नमस्कार, रामकृष्ण हरी. पंचपदीतला तुकाराम महाराजांचा एक अभंग मी तुम्हाला म्हणून दाखवते आणि तुमच्या लक्षात येईल की संगीताशिवाय ज्यावेळेला आपण अभंग ऐकतो तो नक्की आपल्या अंतःकरणामध्ये जाऊन पोहोचतो. आ सुंदर ते ध्यान आ उभे विटेवरी, ओ सुंदर ते ध्यान आ उभे विटेवरी, ओ करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, ओ करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, आ सुंदर ते ध्यान आ उभे विटेवरी, ओ सुंदर ते ध्यान आ उभे विटेवरी, ओ मकर कुंडले आ तळपती श्रवणी, हो मकर कुंडले आ तळपती श्रवणी, हो कंठी कौस्तुभमणी विराजितो, कंठी कौस्तुभमणी विराजितो, आ कंठी कौस्तुभमणी विराजितो, कंठी कौस्तुभमणी विराजितो, आ तुळशी हार गळा आ काशे पीतांबर, हो तुळशी हार गळा आ काशे पीतांबर, हो तुळशी हार गळा आ काशे पीतांबर. तुका म्हणे माझे ए हेची सर्व सुख, हो तुका म्हणे माझे आ हेची सर्व सुख हो. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने हो, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, हा तुळशी हार गळा, हा काशे पितांबर हो, तुळशी हार गळा, हा काशे पितांबर, कासे पितांबर, कासे पितांबर. कसा वाटला अभंग आणि तुमच्या मनात शिरला का नाही, घुसला का नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Have a good day. Thank you.